नमस्कार आर पी एस स्टार न्यूजमध्ये आपलं सरचं स्वागत आहे आपण आलो एक उपविभागीय अधिकारी कार्यालय वैजापूर येथे इथे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष शिंगारे साहेब हे आमरण उपषणसाठी बसलेले आहेत त्यांच्या काय मागण्या आहेत आपण जाणून घेऊया थोडक्यात त्यांचं मनोबत मी सकारमकडू शिंगारे तालुका वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष माग नियमजोली असे तर रस्ता क्रमांक नंबर एकशे चार टिलीवाडी सायगाव ते खाटे पिंपळगाव मार्ग सतरा किलोमीटरचा रस्ता आहे प्रमाणे व्हायला पाहिजे त्याचं बजेट चौदा चौदा कोटी आहे चौदा कोटीचं बजेट आहे आणि सतरा किलोमीटरचा रस्ता आहे परंतु रस्त्याचं काम एकदम बोगस काम झालेलं आहे आणि जे हाधुरं काम राहिलेलं आहे त्याच्या संदर्भात आम्ही भरपूर वेळेस पाठपुरावा केलेला आहे पत्र यावर आपलं एच डी एम साहेबासोबत मी केलेलं आहे की त्यांचे पहिले मागच्या वर्षीची मागच्या वर्षाची ते पत्र यावरची डॉक्युमेंट्स आमच्याजवळ आहे त्यांचे आदेश दिलेले आणि काही रस्त्यांना अतिक्रमण झालेले आहे पण अतिक्रमण झालेले रस्त्याचं काम हातोळ सोडलेले जे संबंधित जे ठेकेदारी लांडगे पाटील त्यांना आम्ही वारंवार त्यांच्यापर्यंत माहिती दिलेली आहे परंतु ते काही मनोर घ्यायला तयार नाही त्याच्यानंतर आपले डब्ल्यू टीचे रोडगे साहेब त्या रोडगे साहेबांना सुद्धा आम्ही भरपूर वेळच माहिती दिलेली आहे त्यांना आम्हाला बी असं तर टाळाटाळी केलेली आहे परंतु त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे काय नाही ते काय आम्हाला समजायला तयार नाही एक रस्ता बंद व्हायचं कारण काय हे बी ते आम्हाला सांगत नाही आहे त्यांना ते ठेकेदारला बी आम्ही बोललेलो आहे की बाबा हे रस्ता तुम्ही बंद काय केला की ते नाही त्यावेळेस सांगितलं का आता पानकळा लागलं म्हणे किंवा पानकळ्यात आता आपल्याला काम करतात नाही आम्हाला परवानगीच भेटत नाही काम करण्याची तर आपण पानकळा संपल्याच्यानंतर दिपाळी झाल्याच्यानंतर काम चालू करू आता दिवाळी होऊन गेली आता दुसरा पानकळा लागायच्या मागे आला आता एक महिना दोन महिन्यामध्ये पानकळा लागणार आहे आणि शेतकऱ्याची जाण्या येण्याची खूप मोठी अडचण आहे आणि जे काही ठिकाणी जे आत गतिरोग जे केलेले ते एक पन्नास पन्नास शंभर शंभर फुटावर टाकलेले आमची ती बी त्यांच्याकडे मागणी आम्ही ती बी त्यांना सांगितलेली वॉर्न वॉर ते बी लक्षात घेत नाही कारण की त्या रस्त्याला अशा अडचणी जो शेतकरी जर शेतकरी अतिक्रमण करीत असेल आणि शेतकरी जर तो काम होऊन देत नसेल तर त्या इंजिनियर साहेबांनी कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करावी पोलीस प्रोटेक्शन घ्यावं देणी पोलीस प्रोटेक्शन दे घेऊन ते अतिक्रमणवाले ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेले आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे त्यांना उचलून त्यांचे ते काम ते राहिले अहूर कामे ते केलं पाहिजे एवढं आम्ही त्यांना वरणवर सांगतोय तरी ते आमची आमचं काही ते मनावर घेत नाही आणि आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मी म्हणून आम्हाला उपशनला मी बसलेलो आहे एच डी एम ऑफिसला एच डी एम ऑफिस एच डी एम साहेबांना आमची विनंती आहे की साहेब तुम्ही तात्काळ हे काम हे काम करण्याला त्यांना म सुषमा आणि ते जे रोडगे साहेब हे जे ठेकेदार आहे लांडगे साहेब त्यांना तुम्ही तात्काळ त्यांना माहिती द्या आणि तात्काळ सांगा की हे काम पहिलं चालू करा काम कामावर आणि प्रमाणे ते काम झालं पाहिजे एखादा शेतकरी जर हाडा येत असेल तर त्या शेतकऱ्याला त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे किंवा पोलीस प्रोटेक्शन घेऊन जातो मी कारण जर काम होत नाही म्हणून तुम्ही जरा काम सोडित असल मग तुम्ही नेमकं का सोडायचं कारण आहे तुमचावलं का तुम्ही विकले गेले आम्हाला हे बी काही समजा ना कारण निधी पडलेला आहे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहे मग हे रोड रोडचं काम बंद करायचं कारण काय याच्या या या उपोषणचं कारणच हे जोपर्यंत ते आमच्या मागणी हे पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आम्हाला उपाशन काही सोडणार नाही एवढंच मला सांगायचं सा हे थांबतो धन्यवाद साहेब